कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानभवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर जळगावात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने कार्यकर्त्यांकडून कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आकाशवाणी चौकातील राष्ट्रवादी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. आज दिनांक 22 जुलै रोजी दुपारी 5 वाजता राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे हे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी कोकाटे यांच्या प्रतिमेवर पत्ते फेकून अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच बॅनरजवळ बसून आणि हातात पत्ते घेऊन कार्यकर्त्यांनी निदर्शन केली. यावेळी कोकाटे आणि गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही झाली. हे आंदोलन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वात पार पडले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
पत्ते घेणाऱ्या कृषी मंत्र्याचा, चोराचा, विकृत पडळकरचा, विकृत पडळकरचा, कृषी मंत्र्याचा.
माणिकराव कोकाटे यांच्या विरुद्ध आंदोलन केलेलं आहे.
आज या ठिकाणी दोन जणांच्या विरुद्ध आम्ही विशेषतः आंदोलन केलं आहे. जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि महानगराध्यक्ष जळगाव जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं इथे आज निषेध आंदोलन करण्यात येत आहे. यानंतर माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायचं आहे. ज्या कृषीमंत्र्यांना या ठिकाणी प्रचंड दुष्काळाचं सावट असताना, शेतकरी अडचणीत असताना कुठलंही गांभीर्य नाही, विधानसभेमध्ये ते ज्या पद्धतीनं रमी खेळत होते त्यांचा धिक्कार करण्यासाठी, राजीनामा मागण्यासाठी आणि दुसरं गोपीचंद पडळकरसारखी विकृत मनोवृत्ती या महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 वर्षापासून पवार साहेबांबद्दल काही बोल, सुप्रियाताईंबद्दल काही बोल, जितेंद्र आव्हाडांवर अटॅक कर, अशा गोपीचंद पडळकरसारख्या एक पिसाळलेल्या विकृत मनोवृत्तीचा देखील आम्ही या ठिकाणी धिक्कार करत आहोत. तर अशा प्रवृत्तीला देखील त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आवर घालावा असे देखील आम्ही या ठिकाणी निवेदनामार्फत मागणी करीत आहोत.